दिशा सालियन प्रकरणानंतर ठाकरे पिता पुत्रांना घेरण्यासाठी भाजपनं नवीन आरोपांचा बॉम्ब फोडलेला आहे. ठाकरे ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा दाऊदचा हस्तक सलीम कुत्ताशी संबंध आहे असा दावा नितेश राणेंनी केलाय. विधानसभेत त्यांनी सलीम कुत्ताच्या पार्टीत सुधाकर बडगुजर नाचतानाचे व्हिडिओ आणि फोटो शेअर केले. दरम्यान सुधाकर बडगुजर यांनी या आरोपांचं खंडन केलंय. हा व्हिडिओ मॉर्फ केला असल्याचा दावाही त्यांनी केलाय. या आरोपानंतर सत्ताधारी आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चांगलंच वाघयुद्ध जमलेलं आहे. आणि आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण ताजने या संदर्भात अधिक अपडेट देत आहेत. किरण, मला वाटतं हे आरोप समोर आल्यानंतर आता नाशिक पोलिसांनी सुद्धा ऍक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे.
खरं नम्रता, खरं म्हणजे विधानसभेमध्ये नितेश राणे असतील, त्यासोबतच आशिष शेलार असतील आणि दादा भुसे असतील यांनी आरोप केले होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस आय टी चौकशी करून टाइम बाउंडमध्ये याची चौकशी केली जाईल असंही स्पष्टीकरण दिलं होतं. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्यांच्यावर आरोप करण्यात आले सुधाकर बडगुजर त्यांनी देखील पत्रकार परिषद घेत याबाबतचा खुलासा केला होता. हे सगळे व्हिडिओ मॉर्फ केल्याचा असल्याचा त्यांचा दावा आहे आणि एकूणच जे काही आरोप करण्यात आलेला आहे त्याचा माझा कुठलाही संबंध नाही अशा पद्धतीचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे जे व्यक्ती समोर दिसत आहे त्यांची चौकशी करण्याचं काम नाशिक पोलिसांच्या माध्यमातून केलं जात आहे. क्राईम ब्रांच युनिट वनच्या माध्यमातून जे यामध्ये संशयित आहे किंवा ज्यांच्या नावाचा उल्लेख त्या ठिकाणी होतोय त्यांना चौकशीसाठी बोलवलं जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आणि आतापर्यंत तीन जणांना याबाबत चौकशीसाठी बोलवण्यात आल्याची देखील आपल्याकडे माहिती आहे. त्यामुळे एकूणच ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये आरोपांच्या फैरी जडल्या त्याला उत्तरही देण्यात आलं, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस या वेळेला ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बर हां हो किरण, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
नम्रता.
आणि या सगळ्या संदर्भात भाजपचे आशिष शेलार आणि शिंदेच्या शिवसेनेचे दादा भुसे यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
तो सलीम कुत्ता तिकडे निळ्या रेंज रोवर मधून आला. आता त्याची अपॉइंटमेंट कोणी केलं हे नावही आम्हाला माहिती आहे, पण ते आम्ही नाव घेत नाही. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मविआचं सरकार आल्यानंतर पेग, पेंग्विन आणि पार्टी ज्या पद्धतीने एका प्रमुख आरोपी ज्याने मुंबईने तर देशावरच हल्ला केला, सेनाभवन उडवायचा प्रयत्न केला, इतके बिचारे निष्पाप लोक मारले, त्या कुत्त्याबरोबर डान्स करायचा?
अतिशय गंभीरपणे गृहमंत्री महोदय, अतिशय गंभीर बाब आहे, याचा अतिशय तातडीने आणि मला जर विचाराल तर या क्षणाला, कारण काही पुरावे नष्ट होण्याचा संभव आहे आणि ताबडतोब याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची गरज आहे.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, फार गंभीर गोष्ट आहे ही. आपल्या देशाला ज्यांच्यापासून धोका आहे त्यांच्याशी संबंधित हा विषय अध्यक्ष महोदय.
दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, आता त्याच्या नावातच कुत्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय, हा जेव्हा पा-, पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे. अध्यक्ष महोदय हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत? हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा? अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय?
आणि या सगळ्या संदर्भात आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा प्रति आरोप केलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भात काय घोषणा केलेली आहे आपण बघूया.
अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते, त्यातला कोणाचा वरदहस्त होता का, कोणाचा आशीर्वाद होता का, ही तपासण्यात येईल. आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो. अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत. अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो एस I टीच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल.
नितेश राणेंनी जे फोटो झळकवले ना, आमचा पदाधिकारी जर दोषी असेल तर निश्चित त्याच्यावरही कारवाई व्हावी, पण यामध्ये जे तीन महत्वाची नावं आहेत त्यात आहेत नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन. हे फार विशेष आहे. दोन वर्षापूर्वी या रिपोर्टमधून महाजनांचे नाव वगळले गेले, हे ऑन एअर बातमीत दिसते. स्पष्टपणे त्याच्यात बातमी देणारा सांगत आहे की गिरीश महाजनांचे नाव याच्यातनं वगळले जाईल, याचा अर्थ काय? गिरीश महाजनांकडे तर हायटेक यंत्रणा असेल ना, गिरीश महाजनांकडे आयबी वगैरे सगळे लोक असतील ना, गिरीश महाजनांना का कुणी सांगितलं नाही की त्या लग्नाला जायचे की नाही जायचे? त्यामुळे तुम्ही नुसता फोटो दाखवता, मी अख्खा पिक्चर दाखवते म्हटलं ना, अख्खा व्हिडिओ दाखवते.